नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की आजकाल टेक्नॉलॉजी किती फास्ट पुढे चाललेली आहे आणि या टेक्नॉलॉजी सोबतच आपल्याला या टेक्नॉलॉजी कास धरायची आहे, शेतकऱ्यांना सुद्धा या टेक्नॉलॉजी आत्मसात करायची आहे. तर याच गोष्टीमध्ये एक महत्त्वाची भर टाकलेली आहे कृषी विभागाने, आपल्या महाराष्ट्र शासनाने. यामध्ये आपल्याला सर्व शेतकऱ्यांसाठी आणलेलं एक नवीन ॲप, ते म्हणजे कोणतं तर Mahavistar AI. आता महाविस्तार AI हे ॲप आपल्या प्ले स्टोअरला सुद्धा उपलब्ध झालेलं आहे. तर या ॲपचं महत्त्व काय किंवा या ॲपचा आपण आता रब्बी सीझनमध्ये कशा प्रकारे वापर करू शकतो, हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मंडळी, मी सुतीक्ष्ण धोटे आणि आपण बघत आहात Indian Fasal. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला आपल्या तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल की आपल्याला प्ले स्टोअरहून हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर नोंदणी करायची आहे. नोंदणी झाल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे हे ॲप वापरायचं आहे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अगदी 2 मिनिटांमध्ये बघू की कशा प्रकारे आपण गहू झाला, हरभरा झाला किंवा इतर पिके झाले याच्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो तंत्रज्ञानाची मदत करून. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की तुमच्या समोर तुम्हाला दिसत असेल की कोणतेही पीक याच्यामध्ये सध्या निवडलेले नाही आहे. तर सर्वात आधी काय करायचं आपल्याला की आपल्याला जे पण पीक पेरणी करायची आहे ते पीकवर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. तर कशा प्रकारे करायचं तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर पीक निवडामध्ये आपण क्लिक करायचं सर्वात आधी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जे पण पीक आपल्या शेतामध्ये आपण पेरणार आहोत, एक असो दोन असो, ते निवडायचे. सर्वप्रथम आपण इथं बघूया की कशा प्रकारे आपण हरभरा आपण इथं पीक निवडणार आहोत. तर हरभरा आपल्याला कडधान्य पिकामध्ये दिसणार आहे. तर ते निवडल्यानंतर आपल्याला याची अंदाजी डेट टाकायची आहे की त्या तारखेला आपण आता हे हरभरा आपण पेरणार आहोत. सपोज करा आपण 30 ऑक्टोबरला याची पेरणी करणार आहोत, तर 30 ऑक्टोबर आपण निवडलेली आहे. त्यानंतर ठीक आहे वर क्लिक केल्यानंतर आपल्याला हरभरा पीक आपण आता इथं निवडलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला याच्यामध्ये आपल्याला खूप सारे 9 प्रकारचे ऑप्शन आहे, 9-10 प्रकारचे. सर्वात पहिले आपल्याला यायचं आहे की पीक सल्लावरती. त्याच्यानंतर आपल्याला SOP आहे, मृदा आरोग्य पत्रिका आहे, खत मात्रा गणक आहे, हे सर्व गोष्टी याच्यामध्ये आपण आज समजून घेणार आहोत. तर सर्वात आधी पीक सल्लामध्ये आपण यायचं आहे. पीक सल्लामध्ये आल्यानंतर आपल्याला इथं 3 टप्पे आपल्याला इथं दिसत आहे. एक जे की पूर्ण झालेला असेल, दुसरा टप्पा की सध्या तुम्ही ते गोष्टी चालू असेल तुमच्या शेतामध्ये, आणि तिसरा टप्पा की पुढे तुम्ही ते गोष्टी करणार आहात. तर आपण 30 ऑक्टोबर निवडलेला आहे, त्यामुळे एकही टप्पा आपला पूर्ण झालेला नाहीये. तर ते येणार आहे आपला प्रलंबित टप्प्यामध्ये. तर आपण इथं बघू शकता की पेरणी अगोदर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या हे आपल्याला इथे येऊ शकते. जसं की आपण सीड ट्रीटमेंट करत असतो ट्रायकोडर्माची वगैरे वगैरे. तुम्ही इथं क्लिक करा अधिक वाचावर, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की ट्रायकोडर्मा किती प्रमाणात लावायचा, कोणता लावायचा, कोणता स्ट्रेन असला पाहिजे, हे सर्व गोष्टी आपल्याला इथं मिळत आहे. सोबतच आपल्याला काय करायचं आहे की व्हेरायटी निवडायची. तर व्हेरायटी मग आपलं बागायती आहे, जिरायती आहे, कोरडवाहू आहे, माझ्याकडे पाणी जास्त आहे तर मी कोणतं वाण घेणार, हे सर्व गोष्टी सुद्धा आपण इथं वाचून माहिती घेऊ शकतो. जसं की इथं दिलेलं आहे शेवटी की पाण्याची जर तुमच्याकडे सोय असेल तर तुम्ही काबुली चना सुद्धा लावू शकता. त्यानंतर आणखीन याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहे, आता आपल्याला माहित आहे की सर्वात मेन गोष्ट म्हणजे काय, तर सध्या खरीपमध्ये काय झालं, हुमणी अळीचा खूप त्रास झाला. तर आता आपल्याला AI सांगत आहे की तुमच्या भागामध्ये हुमणी अळी येऊ शकते, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं ते सुद्धा आपल्याला इथं माहिती भेटत आहे की बेवेरिया बॅसियाना वापरायचं आहे. मग वापरायचं तर किती वापरायचं आहे? कारण की आज शेतकरी काय करतो की कृषी केंद्राला विचारतो फक्त आणि फक्त, तर त्यामुळे तिथं फसवणूक होऊ शकते. परंतु याच्यामध्ये जी आपल्याला माहिती भेटत आहे ही सर्व शास्त्रज्ञांनी संकलित केलेली माहिती आहे, तर तुम्ही याच्यावर 100% विश्वास ठेवू शकता. आणि स्टेजनुसार, त्या टप्प्यानुसार त्या वेळेस काय करायचं याची आपण इथं याची माहिती आपल्याला AI तंत्रज्ञानाद्वारे माहिती होऊ शकते. सोबतच काय तर घाटी अळी आलेली आहे की पाणी खाणारी अळी आलेली आहे, तर मग काय करायला पाहिजे मी? फक्त आणि फक्त रासायनिकच उपाय न करता आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा खर्च कुठेतरी कमी होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन मिळणार आहे. तर आता बघा इथं की पाणी खाणाऱ्या अळीवर आपण काय करू शकतो की रात्रीच्या वेळी गवताच्या ढिगाकडे अळ्या आकर्षित होतात, त्या अळ्या सकाळच्या वेळेला पकडून नष्ट करू शकतो. म्हणजेच काय की आपण एका ठिकाणी ढिग करू शकतो आपल्या कचऱ्याची, त्याच्याद्वारे सुद्धा आपण अळ्या नियंत्रित करू शकतो. म्हणजे छोटे छोटे जरी उपाय असेल तरी याचा शेवटी खूप मोठा आपल्याला परतभाव आपल्याला मिळू शकतो. तर अशा प्रकारे आपण हे सर्व गोष्टी म्हणजेच काय तर एकदम पीक काढणीच्या अवस्थेपर्यंत आपल्याला काय काय गोष्टी करायला पाहिजे हे या ॲपमध्ये आपल्याला माहिती पडणार आहे. तर मंडळी लवकरात लवकर हे ॲप डाउनलोड करा, इन्स्टॉल करा आणि चांगल्यात चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त याची माहिती आपण इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा या ॲपला वापरत आणा. तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढेच, पुन्हा भेटूया असेच नवीन नवीन तंत्रज्ञानाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.